Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
राज्यातील शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून काही शिक्षकांना कित्येक वर्ष काम करूनही अजून पगार मिळालेला नाही. यासह जुन्या पेन्शन योजनेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शिक्षकांसाठी चांगली पॉलिसी आणण्यासाठी चांगल्या लोकांना निवडून देण्याची गरज आहे आणि आपल्या विचारांचे सरकार राज्यात आणले पाहिजे, असे प्रतिपादन संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांनी ऑनलाईन पद्धतीने शिक्षकांशी संवाद साधताना केले. येथील जिंतूर रोडवरील अन्नपूर्णा लॉन्समध्ये रविवारी दिनांक पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिक्षक सेलतर्फे शिक्षक संवाद मेळावा संपन्न झाला. राष्ट्रवादी शिक्षक सेलचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी हा मेळावा आयोजित केला होता. शिक्षक संवाद मेळाव्यास विशेष अतिथी म्हणून संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांची उपस्थिती राहणार होती. मात्र खराब हवामानामुळे त्यांच्या हेलिकॉप्टरला परवानगी न मिळाल्याने त्यांनी ऐनवेळी ऑनलाईन संवाद साधला. याप्रसंगी माजी आमदार जयप्रकाश दांडेगावकर, श्री विजयराव भांबळे, राष्ट्रवादी शिक्षक सेलचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्ती आंबिरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराव गव्हाणे, शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान, राष्ट्रवादी पदवीधर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रितेश काळे, महिला जिल्हाध्यक्ष मनीषा केंद्रे, जुनी पेन्शन योजनेचे राज्य सचिव गोविंद उगले, शहर जिल्हा कार्याध्यक्ष विकास लंगोटे आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.